अहो त्या कोंबडी ठेवली पिंजऱ्यात, तिला खायला प्यायला काही आहे का नाही? तिचा पण जीव आहे. कालपासून मी बघितलं, इथे एक कोंबडी आहे, तिथे एक कोंबडी आहे, तिकडं पिंजऱ्यात 3 कोंबड्या दिसतात मला. त्यांना खायला नाही, काहीच नाही. हे करतात काय तुम्ही? मला याच्या सांगा, पण माणूस आहे तुम्ही, करताय काय हे?
मग बरोबर आहे ना.
कायसाठी मुख्य जनावर तुम्ही काय पाळलं ठेवलं ते त्याला खायला नको का?
हम्म.
अरे तुम्ही ठेवा, पण त्याला द्या ना अन्न पाणी. तुम्ही करताय काय हे? कायसाठी चालले? वाघ पाडासाठी? वाघ म्हणते माझ्या आजीच खाल्ली होती. हां दादा म्हातारी, मी तर गाजरांचाच आहे, मी रामचा नाही. नाव माझा संपत गाजरे. घ्या मा पूर्ण कोंबडीला तुम्ही विचारा. मी ते नाही, मी कोणालाच घाबरत नाही. तुम्हाला काय माहिती? ते दाखवा काय आहे मला दाखवा बरं. मला दाखवा, कोंबडीला खायला काय म्हणतो बघा. का तिला काय खायला मला दाखवा बरं. काय ठेवती तिला खायला पाणी तर पाहिजे ना.
नाही, ज्यावेळी ते वन खात्याने हा पिंजरा लावला त्यावेळी तुम्ही नव्हते का इथं?
मुक्का जीव आहे. हा नाही, मी तर मी शिकरा पडलो होतो. म्हातारी खाली का शिवाजी गाजरे वाढलेत का त्यादिवशी मी माहितीला आलतो.
हम्म.
चुलता माझा शिवाजी गाजरे.
म्हणजे तुमचं काय फॉरेस्ट डिपार्टमेंटला काय सांगणं आहे तुमचं?
हे कोंबड्यांना जर खायला नाही दिलं काय फायदा यांचा? मा म्हणणे काय नाही, वाघ पकडा तुम्ही, पण ते कोंबड्या खायला ना तुम्ही ठेवल्यात काय त्या कोंबड्या याच्यात मध्येच करून त्यांना अन्न नाही, जर पाणी नाही. अहो तुम्हाला जर ठेवलं असं मग का तुम्हाला ठेवा पाहिजे असं राहा तुम्ही 10 दिवस. मी 2 दिवस होतो, यांना खाणं नाही. दाखवा बरं. हो तुम्ही बघा ना जाऊन काय तिला खायला, काय खा तिला. मग काय तिथं जिथं मी हां मी काल आलो, मी शिक्रापूरला आहे, मी काल आलो आहे.
कधी ठेवलं? कधी ठेवलं? पिंजरा कधी ठेवला?
याला 3 दिवस झाले. मी काल आलो, मला माहीत होतं पिंजरा येतं, पण बघितलं कोंबडी आहे, खायलाच नाही तिला. पण असं नाही करायचं. हा तिसरा दिवस आज मग तिला खायला आहे का? मग माणूस उपाशी मेल्यावर जमा काय? बघा हे नाही, हा पुढचं चला, पुढचा घेऊ पिंजरा मी अख्खा घेऊ चला 6.